नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारचे बारा वाजलेले आहेत. या सगळ्या घडामोडी या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी आहे आणि बातमी आहे भाजपचे माजी कॅबिनेट मंत्री बबनला बबनराव लोणीकरांची जीभ घसरलेली आहे. महिला तहसीलदाराचा हिरोईन म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि या संदर्भातली ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेली आहे. बबनराव लोणीकरांनी माजी तहसीलदाराला हिरोईन म्हणून संबोधलेलं आहे आणि या संदर्भातली एक ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झालेली आहे. नेमकं बबनराव लोणीकर काय म्हटलेत ते आपण ऐकूया.
वीस हजार रुपये अनुदान पाहिजे असेल तर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा परतूरला करायचा का तुम्ही ठरवा. सगळ्या सरपंचांना आपापल्या गावातून गाड्या आणल्या पाहिजेत, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळ्यांनी ताकद जर लावली तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मोर्चा होऊ शकतो. आणि अधिवेशनाच्या आधी जर मोर्चा झाला तर पंचवीस हजार लोक आले, पन्नास हजार लोक आले. तुम्ही सांगा देवेंद्र फडणवीसला आणा, तुम्ही सांगा चंद्रकांत दादा पाटलाला आणा, तुम्ही सांगा सुधीर भाऊला आणा, कोणाला आणायचं? तुम्हाला वाटलं तर सांगा, नाही तर मग एखादी हिरोनी आणायची तर हिरोनी आणू, आणि नाही कुठलं कोणी भेटलं तर तहसीलदार मॅडम हिरोनी आहेत, या निवेदन घ्यायला येतील तुमचं.
तर आपण पाहिलं एका आमदारानं, एका लोकप्रतिनिधीनं अशा प्रकारचं वक्तव्य करणं यावरून तर राजकीय वर्तुळात सुद्धा आता नवा वाद निर्माण झालेला आहे. याविषयीच्या घडामोडी पाहणार आहोत. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे नागरिकत्व सिद्ध करणं हा केवळ मुसलमानांपुरताच नाही तर हिंदूंना देखील जड जाईल आणि तो कायदा मी येऊ देणार नाही असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलेला प्रोमो जो आहे तो आज प्रसिद्ध करण्यात आलाय. सामनाचे संपादक sanjau raut यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची घेतलेल्या मुलाखतीचा तिसरा प्रोमो आज प्रसिद्ध करण्यात आला आणि या प्रोमोमध्ये caa संदर्भात उत्तर देताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी caa कायदा महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं उत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळे caa वरून केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार असा संघर्ष निर्माण होताना दिसतोय.
जिल्ह्यातले रस्ते हे अजूनही खाच खळग्याने भरलेले आहेत. आजही मुंबईच्या रस्त्यांवरती प्रचंड खड्डे आहेत. caa या संकल्पनेविषयी आपलं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपली भूमिका काय आहे?
की caa म्हणजे कोणालाही देशातून बाहेर काढण्याचा कायदा नाही.
की बांगलादेशी किंवा पाकिस्तानी घुसखोर जे आहेत त्यांना हाकलावंच लागेल या भूमिकेशी आपण ठाम आहेत का?
नागरिकत्व सिद्ध करणं हे केवळ मुसलमानांपुरतं नाही तर ते हिंदूंना सुद्धा जड जाईल आणि तो कायदा मी येऊ देणार नाही.
तर कोरेगाव भीमा हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी नेमलेल्या आयोगाला आवश्यक निधी उपलब्ध करून दिलेला असून दोन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. तसंच आयोगाला निधी देण्यास दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिल्याचं सुद्धा देशमुख यांनी म्हटलंय.
जे आयोग राज्य शासन नेमलं होतं, मधल्या काळामध्ये काही फायनान्स डिपार्टमेंटच्या काही स- दुर्लक्षामुळे दोन महिन्याचे पगार त्यांचे राहिले होते. त्या दोन महिन्याच्या पगाराच्या बाबतीत आजच आदेश वित्त विभागाने काढलेले आहेत आणि त्याचबरोबर या कमिशनला दोन महिने एक्सटेन्शनसुद्धा दिलेलं आहे. ज्या अधिकाऱ्याच्या चुकीमुळे दोन महिन्याचे पगार या कमिशनच्या आमच्या जे ज्येष्ठ वकील तिथे आहेत त्यांचे मिळू शकले नाही किंवा कर्मचारी मिळू त्यांचे मिळू शकले नाहीत, त्यांच्यावर सुद्धा इन्क्वायरी बसवण्यात आली आहे आणि इन्क्वायरी झाल्यावर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
तर महाराष्ट्रातील गड किल्ल्यांवर दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्यांना यापुढे सहा महिने जेल आणि दहा हजार रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. दुसऱ्या वेळेसही असं कृत्य केलं आणि ती व्यक्ती जर आढळून आली तर त्याला एक वर्षाचा सश्रम कारावास होणार असून महाराष्ट्र सार्वजनिक दारूबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी केली गेलेली असून कड गड किल्ल्यावर गैरवर्तन करणाऱ्यांना ही शिक्षा लागू होणार आहे. गड किल्ल्यांचं पावित्र्य भंग करणाऱ्या तळीरामांवर आणि गैरवर्तणूक करणाऱ्यांवर आता कठोर कारवाई केली जाणार असल्याच्या असल्याचा आदेश गृह विभागानं जारी केलाय. पुण्यामधल्या तळजाई वसाहतीमध्ये तीन गुंडांनी दहशत माजवण्यासाठी तब्बल पंचावन्न गाड्या फोडलेल्या आहेत. यामध्ये बावीस टू व्हीलर आहेत, टेम्पो आहे आणि रिक्षांचं मोठं नुकसान झालंय. तर रात्री दोनच्या सुमारास हा प्रकार घडला आणि या प्रकरणी सहकार नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गुन्हेगारांना पकडण्यासाठी पथकही रवाना करण्यात आले. तर यावेळेस काही स्थानिक रहिवाशांनी त्यांना विरोध करताच त्यांनी कोयत्याचा धाक दाखवला आणि गाड्या फोडण्याचं कृत्य हे सुरूच ठेवलं. तर यावरून केवळ दहशत माजवण्यासाठी हा प्रकार घडलाय. तर वर्षभरापूर्वी देखील याच भागामध्ये अशाच पद्धतीनं तब्बल पंचावन्न गाड्यांचे सीट कव्हर फाडले होते आणि त्यानंतर रात्री पुन्हा असाच प्रकार घडलेला आहे. तर पिंपरी येथे वाहनांच्या तोडफोडीचं सत्र सुद्धा काही थांबत नाहीये. अज्ञातांच्या टोळक्याकडून आठ ते दहा वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. यामध्ये थमॅक्स अजिंठा नगरमधील घटना ही असून दहशत पसरविण्याच्या उद्देशानं ही तोडफोड करण्यात आली आहे.
पुण्यात पुन्हा एकदा गाड्या फोडण्याचा घृणास्पद प्रकार घडलेला आहे. तळजाई वसाहत या परिसरात रात्री दोन वाजता साधारण इथून ह्या गाड्या फोडायला सुरुवात झाली. थेट खाली खालच्या रस्त्यापर्यंत हे सगळ्या गाड्या फोडलेल्या. एकूण पंचावन्न गाड्या आहेत, त्यात काही टू व्हीलर आहेत, काही रिक्षा आहेत, काही टेम्पो आहेत छोटेसे. आणि केवळ आणि केवळ दहशत माजवण्यासाठी हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येतंय. इथली लोक सांगायला तयार नाहीत नेमकं कोणी फोडले, पण सूत्रांची माहिती अशी कळते, पोलीस पोलीसही सकाळी इथे येऊन गेलेत, पण इथलीच कोणतरी लोकल गुंड मुलं असावीत यांनीच हा प्रकार घडवलेला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने गाड्यांच्या काचा फोडलेल्या आहेत, अक्षरशः लाखोंचं नुकसान झालंय. केवळ आणि केवळ दहशत माजवण्यातून हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येतंय. पोलिसांनी अद्याप पकडलंय किंवा पोलिसांची कारवाई सुरू आहे, कोणी पकडले की नाही अजून माहीत नाही, पण पोलीस या संदर्भात चौकशी करतात इथं. पण अजून पोलीस पोलीस या संदर्भात अधिक या इथली चौकशी केल्यानंतर लोक सांगतात. आपल्यासोबत इथले रहिवासी आहेत ज्यांची गाडी फोडली. काका, मला सांगा नेमकी गाडी कोणाची फोडली,
सगळ्यांचेच फोडलेले आहेत, सगळ्यांच्या फोडलेले आहेत.
किती गाड्या फोडल्या,
प चाळीस पंचेचाळीस गाड्या फोडलेल्या आहेत.
कोणी फोडले, कधी फोडले, काय झालं?
ते ते आम्ही झोपीतनं उठलो, मला बोलवाय आले तर मी बघितलं तर कोणच नव्हतं, पळून गेली ती, पळून गेली ती.
हम्म म्हणजे मुलं होती का माणसं होती का कोणी?
मुलंच असणार आणि कोण असणार आहे?
यापूर्वी कधी घडले असं इथं?
पहिलं बी झालं एकदा, ते आता लय दिवस झाले त्याला.
कधी घडले? हम्म
सीटं फाडली होती पंचावन्न का साठ गाड्यांची पहिले बी.
हम्म पहिली सीटं फाडली, आता गाड्या फोडल्या.
आता गाड्या फोडल्या.
मग काही शिव्या दिल्या त्यांनी, काही असं म्हणजे दहशत माजवली काय?
काय नाही तसलं. हा दहशत, ही गाड्या फोडल्या म्हणल्यावर दहशत का झाली नाही.
नेमकं कशासाठी त्यांचा काही राग होता? यापूर्वी इथं काही झालं होतं किरकोळ मारामाऱ्या भांडणं या परत करत?
काय नाही, काय तसलं काय नव्हतं झालं.
तुम्ही सांगा काका, नेमकं नाव काय आणि काय झालं इथं?
अ, पाटोळे शशिकांत.
हम्म
अ, मी इथंच राहतोय स- महात्मा गांधी सोसायटीमध्ये.
हम्म
पण आम्हाला माहितीच नव्हतं काय रात्री दोन वाजता किती वाजता झालं आम्हालाही माहीत नाही.
हम्म
आम्ही झोपेत गाढ झोपेत होतो, त्यामुळं काही आ- मला बाबांनी बघितलंय, पण त्यांना कोयता उगारला वाटतं वाटतं.
हम्म हम्म हम्म
हा, त्या म्हणले झोपतो का तुम्ही, नाही तर मारू मारेल म्हणून.
काका नेमकं काय झालं ते खरं सांगा.
त्या भाजीवाला दळवे आहेत ना, त्यांच्यावर त्यांनी कोयता उचलला होता.
हं
त्यांना म्हणले तू जातो का घरात का तुला बी मारू म्हणले.
किती मुलं होती काय?
तीन का चार मुलं होती वाटतं.
बस तीन चार मुलंच होती.
हम्म.
आणि मास्क लावलं होतं त्यांनी, मास्क लावलं होतं त्यांनी, तोंडाला मास्क लावलं होतं, मास्क, हा हा मास्क लावलं होतं त्यांनी.
हम्म हम्म तोंडाला मास्क लावलं, म्हणजे रुमाल लावला होता फडके बांधून. आपण पाहू शकतो म्हणजे थोडक्यात केवळ आणि केवळ दहशत माजवण्यातनं हे कृत्य घडलेलं आहे. तोंडाला त्यांनी रुमाल बांधून हे सगळ्या गाड्या फोडलेल्या आहेत आणि इथं ज्यांनी कोणी आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला त्यांना अक्षरशः कोयता उगारलेला आहे. आत्ताच्या इथले स्थानिक रहिवाशांनी सांगितलं. याचाच अर्थ असा आहे की इथं इथल्या लोकल गुंडांनीच हे कृत्य केलेलं असावं. आता पाहूयात पोलिसांनी गुंडांवर नेमकी काय कारवाई करतात ते. Video journalist Nikhil Karandikar sir, Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
आणि यानंतर देखील पुण्यातली बातमी आहे. पुण्यामधल्या तळजाई टेकडी भागामध्ये रात्री गुंडांनी दारू पिऊनच गाड्या फोडल्याचं समोर आलंय. गुंडांचा हाच जुगार अड्डा न्यूज एटीन लोकमतनं शोधून काढलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी चंद्रकांत फुंदेने.
आता आपण पुण्यातल्या तळजाई टेकडीतल्या त्याच वसाहतीमध्ये आहोत जिथं रात्री पंचावन्न गाड्या फोडल्या आणि गुंडांनी दहशत माजवली. ते गुंड ह्याच ह्या याच ठिकाणी लपल्याची इथल्या स्थानिकांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता आपण तिथं जाऊया, नेमकं तिथं आतमध्ये काय अवस्था आहे ते हे आपण इथं गणपतीचं गणपतीचं मंदिर बघतो. आता आपण आत जाऊया, त्यांचा जो अड्डा आहे जुगारांचा, त्या गुंडांचा, तो अड्डा मी तुम्हाला आत्ता दाखवतो कशा पद्धतीने इथं दहशत माजवण्यासाठी हे असे गुंड पोचले जातात. आता पाहू शकतो इथं दारूच्या बाटल्या आहेत, पाण्याच्या बाटल्या आहेत, गोधडी, पत्त्याचं डावाचं सगळं इथं ठिकाण आहे. थोडक्यात एक खंडर टाईप एक छोटीशी खोली आहे आणि इथं अशा पद्धतीने ही गुंडांची दहशत, इथनंच गुंडगिरी कशी वाढते बघा. चपला इथंच हे गुंड रात्री इथं थांबले होते, इथलं दारू पेले आणि त्यानंतर त्यांनी गाड्या फोडायला सुरुवात केल्याचं स्थानिक रहिवाशांनी आपल्याला सांगितले. थोडक्यात इथं पोलिसांचा वचक नाहीये आणि म्हणून ह्या अशा गोष्टी घडतायत. म्हणूनच पोलिसांनी पहिल्यांदा ह्या गुंडांना पकडण्या पकडण्यासोबतच त्यांचे असे अड्डे उद्ध्वस्त केलेले पाहिजेत, त्याशिवाय इथली दहशत पूर्णपणे थांबणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे दोन हजार वीस दोन हजार एकवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये नेमकं कुणाला काय मिळालं, सामान्यांच्या आशा आकांक्षा या बजेटनं पूर्ण केल्यात का आणि मुंबई आणि महाराष्ट्राच्या पदरात काय पडलंय, या सगळ्या प्रश्नांचा वेध घेणार या कार्यक्रमात आपण घेणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूयात ते म्हणजे आयकर, नवीन आयकर रचनेपासून सुरू करूयात. पगारदार वर्गाला थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केलाय. शून्य ते दोन लाख अडीच लाखापर्यंत ह्याला कोणत्याही प्रकारचा टॅक्स नसणाऱ्या अडीच लाखापासून पाच लाखापर्यंत पाच टक्के आहे, पाच लाखापासून साडेसात लाखापर्यंत दहा टक्के, तर साडेसात लाखापासून दहा लाखांपर्यंत पंधरा टक्के. तर या नव्या कर रचनेमुळे सर्वसामान्य नोकरदारांच्या खिशात पैसा खुळखुळणार आहे. करपात्र उत्पन्न ज्याचं प्रथम अडीच लाख रुपये असेल, जुन्या पद्धतीमध्ये शून्य कर त्यांना भरावा लागत होता, नवीन पद्धतीमध्ये देखील तसंच असणार आहे, कोणताही कर नाहीये. अडीच लाखापासून पाच लाखापर्यंत जुन्या पद्धतीनुसार बारा हजार पाचशे रुपये कर भरावा लागत होता, नवीन पद्धतीनं देखील तितकाच ठेवण्यात आलेला आहे. तर पाच लाख ते पन्नास आपण पाहिलं पाच लाखापासून साडेसात लाखापर्यंत त्यांना पन्नास हजार रुपये कर भरावा लागत होता, पन्नास हजारावरून आता तो पंचवीस रुपये करण्यात आलेला आहे, पंचवीस हजार रुपये, त्यामुळे पंचवीस हजाराची त्यात सूट झालेली आहे. त्यानंतर साडेसात लाखापासून दहा लाखापर्यंत पन्नास हजार होता, तो आता नवीन पद्धतीनुसार साडेसदतीस हजार पाचशे रुपये इतका करण्यात आला आहे. यात देखील घट झालेली आहे. आणि दहा लाखापासून साडेबारा लाखापर्यंतचं आपण पाहिलं तर पंच्याहत्तर हजार रुपये कर भरावा लागत होता, ती आता नवीन जी कर प्रणाली आहे त्यानुसार पन्नास हजार रुपये आहे, त्यामध्ये देखील पंचवीस हजाराची सूट मिळालेली आहे.
आणि साडेबारा लाखापासून पंधरा लाखापर्यंत पंच्याहत्तर हजार रुपये होता. तर तीच नवीन जी कर पद्धत आहे त्यानुसार बासष्ट हजार पाचशे रुपये इतका भरावा लागणार आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांची विशेष मुलाखत घेतली नेटवर्क एटीनचे एम डी आणि ग्रुप एडिटर राहुल जोशी यांनी. पाहुयात या बजेटविषयी नेमकंच Nirmala Sitharaman काय म्हणाल्यात.
Nirmala ji, why do you think the markets are disappointed with your budget? Have they not understood it in its full, uh, you know, full sweep? Uh, markets are down, you know, Sensex down a thousand points, Nifty down three hundred points. Were they really looking for a big stimulus, you know, in sectors such as infrastructure, real estate, N B F Cs?
A thousand, a hundred lakh crore being five years.
That's over five.
But I've said the moment there is a requirement, I'll, I'm ready to front load it.
Yes.
The first line itself is I'm willing to front load.
So there is a provision in this budget for that?
I've given the pipeline. Pipeline investments numbers have been very clearly put. twenty-two thousand crores have already been given for those two companies which are going to do long-term investment in, uh, infrastructure funding.
Right.
So all this is, in any case, today, I think to be fair, the stock market was not in full force. They were there, but many of those, uh, um, concerned wings within the stock markets have not all been functional. It is only Monday when they have to, and I'm very confident the s-, stock market will understand every aspect of what I've said in this budget and the kind of push that I've given for bond market, for deepening the bond market, for strengthening the bond market, and making sure that India understands that there is one world out there which has still not been exploited fully.
Yes. Right.
These are things which I'm sure that the markets will understand and respond by Monday.
So you're hopeful that the bond market will react positively to the budget?
Of course, there's never been this many steps taken for bettering the bond market.
Karnala बँकेमधून खातेदारांना पैसेच मिळत नाहीयेत आणि त्यामुळे खातेदारांची अवस्था बिकट झाली आहे. पैशाच्या अभावी उपचार थांबवण्याची वेळ खातेदारांवर आलेली असून अवघ्या त्रेसष्ट खात्यांमध्ये पाचशे बारा कोटी रुपयांची खैरात करण्यात आली आहे. महाविकास आघाडी सरकार बँकेला पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील आता करण्यात येतोय.
कर्नाळा बँकेतून खातेदारांना मागील नऊ महिन्यांपासून पैसे मिळत नाहीयेत. पैसे मिळत नसल्यानं खातेदार बँकेत चकरा मारून हैराण झालेत, पण बँकेकडून त्यांना कोणताच दिलासा मिळताना दिसत नाही. खातेदारांनी बँकेत आंदोलन केल्यानंतर विवेक पाटलांनी शुक्रवारी पैसे देऊ असं आश्वासन दिलं. मात्र शुक्रवारचा दिवस उलटून गेला तरी त्यांचं आश्वासन पूर्ण झालेलं नाही. तर तिथेच दुसरीकडे हातात पैसेच नसल्यानं खातेदारावर ऑपरेशन थांबवण्याची वेळ आली आहे.
बँक काय म्हणाल ना, देतो देतो करतो आणि मला चार महिने सहा महिने झाले, मला याच्या मेडिकलसाठी प- पैसा नाही मिळाला.
आता मेडिकलसाठी पैसा नाही मिळाला तर गोळ्या कमी केल्या, जास्त वाढले काम. आता डॉक्टर बोलला ऑपरेशन करायला लागेल तुम्हाला.
किती किती खर्च सांगितलंय?
जवळजवळ तीन लाख रुपये.
आणि तुमच्या बँकेत किती आहे?
सत्तर लाख रुपये.
बँकेनं त्रेसष्ट खात्यांमध्ये कर्जाची रक्कम वळती करण्यासाठी बोगस जामीनदार तयार केले. सामान्य नागरिक आणि खातेदारांना कोटी कोटी रुपयांच्या कर्जासाठी जामीनदार ठेवण्यात आलं. त्यामुळे जामीनदारांच्या गळ्याला नाहकच फास लागलाय.
मी स्वतः आठ आठ कोटीला मला जामीन घेतलेला आहे. कोण जाम कोण व्यक्ती आहे मला माहीतच नाही. कोणाला मी जामीन आहे ते माझी सही नाही घेतली, काहीच नाही घेतलेलं. मी स्वतः माझे अडीच लाख त्याच्यात आहेत आणि आमचे
तुम्ही कामाला कुठे आहेत?
मी ओएनजीसीला रिटायर झालो, तीन वर्ष झाले.
विवेक पाटील यांनी त्यांच्या संस्थेसाठी खातेदारांचा पैसा वापरल्याचा आरोप केला जातोय. तसंच महाविकास आघाडी सरकार बँकेच्या घोटाळ्याला पाठीशी घालत असल्याचा गंभीर आरोपही केला जातोय.
विवेक पाटील आज सांगतायत की इतक्या मोठ्या प्रमाणात लोक पैसे मागायला आले, मी काय करू? बँकेचा अहवाल सांगतोय बँकेचा अहवाल सांगतोय की पाचशे बारा कोटी रुपये फक्त त्रेसष्ट अकाउंटमध्ये गेलेले आहेत. किती पैकी सहाशे तेहतीस कोटीची कर्ज या बँकेनं वाटलेली आहेत. पाचशे बारा कोटी फक्त त्रेसष्ट कर्ज प्रकरणातून तुम्ही उचलून घेतलेत आणि हा अहवाल सांगतोय की याच्यातून त्यांनी कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी तेच अध्यक्ष, कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट तेच अध्यक्ष आणि याच्यात नाव नाही पण त्यांची कर्नाळा इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यांच्या अन्य कंपन्या, या कंपन्यांमध्ये हे पैसे गेलेले आहेत.
घोटाळेबाजांवर कारवाई करून सामान्य खातेदारांचे पैसे त्यांना त्वरित मिळावेत यासाठी सरकारनं पावलं उचलायला हवीत. नवी मुंबईहून विनय म्हात्रेसह bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर बातमी आहे बॉलिवूडचा कोरिओग्राफर गणेश आचार्यवर काही दिवसांपूर्वी एका महिला कोरिओग्राफरनं तो मुलींना बळजबरीनं पॉर्न दाखवतो असा आरोप केलेला होता. या प्रकरणी महिला कोरिओग्राफरनं पोलिसांमध्ये तक्रारही दाखल केली होतीच, पण महिला आयोगाकडे देखील तक्रार केली होती. आणि याच प्रकरणात आता गणेश आचार्यने कोर्टात दाद मागण्याचा निर्णय घेतलाय. आंबोली आणि ओशिवरा पोलीस ठाण्यात गणेश आचार्यानं लागलेल्या आरोपांवर एनसी दाखल केलेली असून तो कोर्टात जाण्याची तयारी करत आहे.
बेसिकली मैं वो लड़की दिव्या को जानता भी नहीं, मैंने उसके साथ काम भी नहीं किया. उसने जितने एलिगेशन डाले, मुझे पता भी नहीं है कि वो सडनली कहाँ से और क्या ये सब कुछ कर रही है. मैंने उसको कम से कम मेरे ख्याल से वो ग्रुप डांसर थी कुछ दो हज़ार पाँच छः सात में, तब उसने शायद काम किया होगा, उसके बाद तो काम भी नहीं किया. और ये सब बेसिकली पूरा प्लान है, बहुत बड़ा गेम है कि मैं किसी भी आ, हालात में ये डांस मास्टर और डांसर्स के लिए जो सोच रहा हूँ अच्छा करने के लिए, इधर से ganesh acharya हट जाए.
आणि यानंतर बातमी आहे ज्वारीचं आणि बाजरी म्हटलं की लोक नाकं मुरडतात. मात्र आरोग्यासाठी उत्तम असलेल्या ज्वारी, चिवडा, पोहे आणि इडली पीठ उपलब्ध झालं तर चला अशाच एका मॉलला आपण जाऊन भेट देऊया जिथं ज्वारीचे पदार्थ मिळत आहेत.
ज्वारीचा चिवडा, ज्वारीचा रवा, ज्वारीचं इडली पीठ आणि ज्वारीचे पोहे देखील. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. हे सगळे पदार्थ ज्वारीपासून तयार करण्यात आलेत. एवढंच नाही तर हे सगळे पदार्थ विकण्यासाठी चक्क मॉलही तयार करण्यात आलाय. मॉलमध्ये ज्वारी आणि बाजरीपासून तयार करण्यात आलेले हे विविध पदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आलेत. ज्वारी आणि बाजरी खाल्ल्यानं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे तात्यासाहेब फडतरे यांनी हा अभिनव प्रयोग सुरू केलाय.
सगळ्या लोकांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहू शकतं आणि जी आरोग्यावर जो खर्च होतो लोकांचा तो वाचला जाऊ शकतो. म्हणजे रोग झाल्याच्या नंतर आपण दवाखान्यात जातो, त्याच्याऐवजी रोग होऊच नये ह्याच्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर ही पुढची काळाची गरज होती असं मला वाटेल.
ज्वारी आणि बाजरी म्हटलं की लोक नाक मुरडतात, त्यामुळे आरोग्यासाठी उत्तम असलेल्या ज्वारीकडे लोकांनी वळावं यासाठी त्यांनी हा प्रयोग सुरू केलाय. शिर्डीमध्ये पदार्थ विक्रीसाठी मॉल सुरू करण्यात आलंय. शासनाची कोणतीही मदत नसताना फडतरे दाम्पत्य या व्यवसायात उतरलंय, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन शालिनीताई विखे पाटील यांनी केलंय.
पोहे असतील, कुरकुरे असतील, असे अनेक प्रकारचे उपमा, रवा बिवा काढून जे पदार्थ त्यांनी तयार केलेले आहे, निश्चित त्याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही, कोणतेही केमिकल त्याच्यामध्ये त्यांनी घातलेलं नाही. म्हणून अशा पद्धतीने लहान मुलांनाही त्याचं पौष्टिक असं आहार त्याच्यापासून आपल्याला मिळतो.
लोकांनी ह्या ज्वारी, बाजरी आणि नाचणीच्या प्रोडक्टकडं वळावं आणि ते हेल्दी प्रोडक्ट त्यांच्या खाण खाण्यात यावं यासाठी आम हाच उद्देश की आम्ही हे मॉलचं तयार केलेलं आहे.
आज फास्ट फूडच्या जमान्यात केवळ जाहिरातीला भुलून आपण आरोग्यवर्धक खाणं विसरून गेलोय. जुनं ते सोनं ही म्हण काही खोटी नाहीये. जर जुनं खाणं खाल्लं तर आपल्याला सुदृढ आरोग्य लाभेल आणि आपल्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सोनं होईल एवढं मात्र नक्की.
राज्यातील हजारो शेतकऱ्यांची ज्वारी बाजरीवरती उपजीविका सुरू आहे. अशा उपक्रमांना जर सरकारने हातभार लावला तर राज्यातील शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. Harish Dimote, news eighteen Lokmat, Ahmednagar.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा वेळ झाली एका ब्रेकची. मात्र ताज्या बातम्यांसाठी तुम्ही लॉग ऑन करा news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटवर. तसंच ट्विटर आणि इंस्टाग्रामसाठी आमचं हँडल आहे न्यूज एटीन लोकमत. एक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बातमी पाहूया ती म्हणजे सांगलीमध्ये चिखलात अडकलेल्या गायींना वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. मध्यरात्री सुरू झालेल्या रेस्क्यू ऑपरेशनचा थरार हा नेमका कसा रंगला पाहूयात आमचा खास रिपोर्ट.
गायींचं रेस्क्यू ऑपरेशन. मध्यरात्रीनंतर रंगला सुटकेचा थरार. पंधरा फूट चिखलात अडकल्या गायी. ह्या तीन गायी पाण्याच्या शोधात आल्या आणि चिखलात अडकल्या. चिखलातून बाहेर निघण्याचा या गायी प्रयत्न करत होत्या, मात्र त्यांना बाहेर पडता येत नव्हतं. दिवसाची रात्र झाली तरी गायी चिखलातच होत्या. याची माहिती ॲनिमल राहत रेस्क्यू टीमला मिळाली. क्षणाचाही विलंब न करता टीमनं गायींना वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. गायींना बाहेर काढण्यासाठी पोकलँड मशीन आणण्यात आली. मशीनच्या मदतीनं नाल्यातील चिखल बाहेर काढण्यात आला. नाल्याच्या एका बाजूला मोठा खड्डा करण्यात आला, मात्र तरीही गायी बाहेर येत नव्हत्या. चिखल बाहेर काढल्यानं गायी आणखीनच चिखलात अडकत होत्या. अनेकदा प्रयत्न करूनही गायींना बाहेर काढता येत नव्हतं. त्यामुळे काय करावं असा प्रश्न रेस्क्यू टीमला पडला. त्यानंतर रेस्क्यू टीमनं एक मोठा बेल्ट आणला. तो बेल्ट गायींच्या कमरेला बांधून त्यांचीही अशी सुटका करण्यात आली. सांगली जिल्ह्यातील सिद्धेवाडी गावातील चिखलात या गायी अडकल्या होत्या. गायींची सुटका झाल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. गायींच्या सुटकेसाठी मध्यरात्री रेस्क्यू ऑपरेशन राबवणाऱ्या या धाडसी टीमचं आता सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Asif Mursal, news eighteen Lokmat, Sangli.